नमस्कार मित्रांनो, Python शिकायचे आहे पण सुरुवात कुठून करायची आहे हे कळत नाही. तर खरं सांगतो, प्रोग्रामिंग म्हणजे भरपूर लोक- लोकांना असं वाटतं की काहीतरी मोठं टफ काम आहे. तर खरं सांगतो, जर तुम्हाला मोबाईल वापरता येत असेल, गुगल वापरता येत असेल तर Python तर नक्कीच शिकता येईल. तर आजपासून आपण एकदम झिरो पासून Python शिकायला सुरुवात करतो. तर ही सिरीज फक्त थेरी नाहीये, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही काहीतरी प्रॅक्टिकली कोड करणार आहात आणि शिकत शिकत मजा पण येणार आहे. तर आता आपण बघणार आहोत Python मध्ये REPL म्हणजे काय असतं. तर रेपलचा फुल फॉर्म आहे रीड इव्हॅल्युएट प्रिंट लूप. तर REPL म्हणजे आहे REPL equals read evaluate print and loop. तर याचा मिनिंग काय होतो की आपण जे पण Python इंटरप्रेटरला जे पण गोष्ट सांगणार आहे, Python इंटरप्रेटर ती गोष्ट रीड करेल, त्याच्यानंतर त्या गोष्टीला इव्हॅल्युएट करेल, त्याच्यानंतर प्रिंट करेल आणि त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा विचारेल की अजून काय, तुम्ही आम- तुम्ही मला अजून काहीतरी काम द्या. आपण REPL कशी स्टार्ट करणार आहोत त्याच्यासाठी एकदम सिंपल गोष्ट आहे की जर का तुम्ही टर्मिनल यूज करताय व्ही एस कोड मध्ये किंवा नॉर्मली तुम्ही सीएमडी वरती आहात किंवा टर्मिनल वरती मॅक वरती किंवा लिनक्स वरती आहात, तर फक्त सीएमडी किंवा टर्मिनल ओपन करायचं, त्याच्यावरती टाकायचं Python. बस Python लिहिलं की एंटर मारायचं. तर Python लिहिल्यावरती एंटर मारलं, एंटर मारल्यावरती आपल्याला एक ही असे तीन एरो दिसत आहे जे की अं, ज्याच्या ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आपण आप- आता सध्या एंटर झालो आहे Python REPL मध्ये. तर Python रेपलचा मिनिंग काय आहे की तुम्ही इथं काही पण कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन करू शकता. सपोज थ्री प्लस थ्री, त्याचा आन्सर आलं सिक्स. तर मग ह्यांनी काय केलं, आधी रीड केलं थ्री प्लस थ्री, त्याच्यानंतर इव्हॅल्युएट केलं, थ्री प्लस थ्रीचा आन्सर काय आलं सिक्स, आणि त्याच्यानंतर प्रिंट केला सिक्स, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा लूप मध्ये आलं की बाबा मला अजून एखादा प्रश्न दे. त्याच्यानंतर आपण सपोज टाकला फोर मल्टिप्लाय बाय फाय, त्याचा आला आन्सर फाईव्ह ट्वेंटी. तर या या सगळ्या गोष्टी आहेत ते आपण REPL मध्ये आपल्याला कळतं. तर आता जर का आपल्याला REPL बंद करायचा आहे तर त्याच्यासाठी कंट्रोल डी, तर कंट्रोल डी डी दाबून आपला REPL बंद होतो. So now let us understand की Python मध्ये Variables काय असतात. तर Variables म्हणजे एक प्रकारचा एक अ, तुमचा अ, कोणता पण मेमरीमध्ये एक लोकेशन, त्या लोकेशनला आपण एक नाव देतोय, त्याच्यामध्ये नाव आपण तेजस देऊ शकतो, रोहन, काही पण आपल्या मर्जीने आपण काही पण नाव द्यायचं आणि त्याच्यामध्ये कोणती पण व्हॅल्यू आपण स्टोअर करता येते. So for example Tejas equals to twenty किंवा थर्टी आपण असं जर का लिहिलं तर ही जी थर्टी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू तेजस नावाच्या व्हेरिएबल मध्ये ऍड होईल. तर तेजस नावाचा एक व्हेरिएबल आहे, तो आपल्या रॅम मध्ये कुठं ना कुठं एक लोकेशन तयार झाली आहे या थर्टी व्हेरिएबलला स्टोअर करण्यासाठी, असं असतं. त्याच्यानंतर सपोज आपण लिहिलं की ए इक्वल्स तेजस किंवा असं लिहिलं की बी इक्वल्स Three point four point nine nine eight eight असं काहीतरी लिहिलं, सी इक्वल्स टू ट्रू, या गोष्टी आहे. तर हे सगळे झाले आपले Python मधले डेटा टाइप्स. तर ही जी आहे, जेव्हा पण आपण कोणती गोष्ट अशा डबल कोट्स मध्ये लिहितो त्या, त्याला म्हणायचं स्ट्रिंग. तर या गोष्टी सध्या आप तुम्ही फक्त लक्षात घ्या की स्ट्रिंग या जे पण गोष्टी डबल कोट्स मध्ये असतात त्याला म्हणायचं स्ट्रिंग. जे पण गोष्टी अशा पॉइंटर Variables आहे, पॉइंट मध्ये जे पण होतं डेसिमल Variables, डेसिमल जे नंबर्स आपल्याला दिसतात त्यांना म्हणायचं फ्लोट. तर जसं आपण मॅथमॅटिक्स मध्ये आपण डेसिमल्सला किंवा जे पण पॉइंट मधले डिजिट्स आहे त्यांना आपण काय म्हणतो, डेसिमल. तर त्याच गोष्टीला आपण प्रोग्रामिंगच्या लँग्वेज मध्ये किंवा प्रोग्रामिंगच्या भाषेमध्ये आपण म्हणतो फ्लोटिंग पॉईंट नंबर. त्याच्यानंतर हा जो आहे तेजस इक्वल टू थर्टी, तर हा झाला आहे आपला इंटिजर. तर याच्या याला प्रोग्रामिंग लँग्वेजच्या भाषेमध्ये कोणता डेटा टाईप म्हणणार आहे आपण, इंट. हा झाला इंट डेटा टाईप. तर या सगळ्या गोष्टींचा काय होत आहे, आपल्या सीपीयू मध्ये किंवा रॅम मध्ये या सगळ्या गोष्टी स्टोअर होत आहे. ते कशाच्या नावाने, या व्हेरिएबल्सच्या नावाने. ए मध्ये काय स्टोअर आहे, तेजस. बी मध्ये काय स्टोअर आहे, floating point number four point eight eight ही व्हॅल्यू बी मध्ये प्रिंट आहे. आणि सी मध्ये काय आहे, ट्रू. तर एक अजून एक डेटा टाईप आहे, त्याला काय म्हणायचं, बुलियन डेटा टाईप. तर बुलियन म्हणजे काय असतं, एकतर ट्रू नाहीतर फॉल्स. तर ही गोष्ट सुद्धा स्टोअर करण्यासाठी आपलं वेगळा डेटा टाईप आहे. तर त्याच्यामध्ये आपण एकतर ट्रू सेव्ह करतो नाहीतर फॉल्स फॉल्स सेव्ह करतो. तर आता एका मागे एक आपण हे सगळ्यांना प्रिंट करून बघूया. Print A, print B, print C. तर Python प्रोग्राम रन करण्यासाठी आपण डायरेक्ट टाकू शकतो Python, जे पण फाईलचं नाव आहे मेन डॉट पी वाय. तर हे बघा, सगळ्यात पहिले आपण काय प्रिंट केलेलं, सगळ्यात पहिले आपण प्रिंट हॅलो वर्ल्ड केलं, त्याच्यामुळे प्रिंट हॅलो वर्ल्ड आला. ठीक आहे. त्याच्यानंतर ए ची व्हॅल्यू आपण सेव्हन्टी सिक्स केली. ठीक आहे, ए ची व्हॅल्यू इथं सेव्हन्टी सिक्स झाली होती, म्हणजे सेव्हन्टी सिक्स ही व्हॅल्यू ए मध्ये ऍड झाली. ए ए ही एक ए ही एक मेमरी लोकेशन आहे आपल्या रॅम मध्ये, तर त्याच्यामध्ये सेव्हन्टी सिक्स नावा सेव्हन्टी सिक्स नंबर स्टोअर झाला. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर एक नवीन व्हेरिएबल तयार केला, नाव त्याचं नाव आहे तेजस. तर त्याच्यामध्ये आपण एक इंटिजर व्हेरिएबल इंटिजर डिक्लेअर केला थर्टी नावाचा. तर याचा मिनिंग काय होतं की तेजस इक्वल टू थर्टी नाहीये, त्याच्यामध्ये थर्टी ही व्हॅल्यू ऍड झाली आहे या मेमरी लोकेशन वरती, ती थर्टी व्हॅल्यू आहे सध्यापुरती. त्याच्यानंतर फ्युचरमध्ये आपण चेंज पण करू शकतो, तर ते आपण एका एक्झाम्पलने आपल्याला कळणारच आहे. फक्त इथं एकदा लक्षात ठेवा की ए ची व्हॅल्यू आपण सेव्हन्टी सिक्स केली आहे, म्हणजे ए मध्ये all time seventy six seventy six नाही राहणार.
तर त्याच्यानंतर आपण पुन्हा काय केलं चेंज, ए ची व्हॅल्यू केली आहे स्ट्रिंग मध्ये चेंज. ए मध्ये काय टाकलं आपण तेजस, डबल कोट्स मध्ये तेजस. तर हा तेजस आणि हा तेजस डिफरंट आहे, तेवढं लक्षात ठेवा, कारण की आपण डबल कोट्स मध्ये जी पण व्हॅल्यू देतो ती एक डेटा टाईप मध्ये जाते, तिला म्हणायचं आपण स्ट्रिंग. तर आपल्याला ए जर का आपण प्रिंट केला तर काय प्रिंट व्हायला पाहिजे, तेजस का सेव्हन्टी सिक्स. तर आपण बघितलं इथं काय प्रिंट होतं तेजस. तर तेजस प्रिंट कशामुळे झालं, कारण की इथं आपण प्रिंट ए लिहिलंय, तर प्रिंट ए मध्ये आपली सेव्हन्टी सिक्स व्हॅल्यू पाहिजे होती, पण इथं झालंय तेजस नावाची प्रिंट. तर ह्याच्यामध्ये काय होतं, प्रोग्राम Python प्रोग्राम आहे जो वरतून खालपर्यंत एक्झिक्यूट होत जातो. पहिल्यांदा ही लाईन प्रिंट होईल, त्याच्यानंतर ही लाईन एक्झिक्यूट होईल, त्याच्यानंतर ही, त्याच्यानंतर ही, त्याच्यानंतर ही लाईन प्रिंट होईल, त्याच्यानंतर ही लाईन पण एक्झिक्यूट होईल, त्याच्यानंतर ही लाईन, असं असं वरतून खालीपर्यंत जातात. टॉप टू बॉटम अप्रोच आहे Python लँग्वेज मध्ये. तर पहिल्यांदा ए ची आपण पहिल्यांदा काय केलं, ए ची व्हॅल्यू सेव्हन्टी सिक्स केली, म्हणजे एका मेमरी लोकेशन मध्ये आपल्या एक मेमरी लोकेशनला आपण नाव दिलंय ए, त्याच्यामध्ये कोणती व्हॅल्यू आली आहे सेव्हन्टी सिक्स. मग त्याच्यामध्ये खाली जाऊन फ्युचर मध्ये आपण त्याच ए ची व्हॅल्यू जी पण आपण मेमरी मध्ये सेव्ह केली होती ए नावाने, त्याच मेमरी लोकेशनची व्हॅल्यू चेंज करून आपण काय केली आहे तेजस. त्याच्यामुळं ए ची व्हॅल्यू सेव्हन्टी सिक्स न राहता ए ची व्हॅल्यू होतीये तेजस. तर तसंच बी ची व्हॅल्यू काय झाली print four point eight eight आणि सी ची व्हॅल्यू काय झाली ट्रू. तर हे सगळे डेटा टाइप्स आहेत. तर कॉमनली मोस्टली यूज सध्या डेटा टाइप्स कोणते कोणते आपल्याकडं, integer, floating point number, floating point number आणि बुलियन Variables आणि एक आहे स्ट्रिंग. ठीक आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहे, हे जे पण आपण लिहितोय ऍज अ हॅशटॅग लावून त्याच्या पुढे जे पण गोष्टी लिहितो आपण, त्या गोष्टी आपल्या कोड Python प्रोग्राम मध्ये एक्झिक्यूट होत नाही, तर कारण की त्या त्यांना म्हणायचं आपल्याला कमेंट्स. तर फॉर एक्झाम्पल जर का मी ह्याला हॅशटॅग लावून न सुरुवात केली तर हे बघा मला एरर दिसतोय की हे डिफाईन नाहीये, हे डिफाईन नाहीये. तर मोस्ट Python मध्ये आपल्याला काय करावं लागतं, पहिल्यांदा आपल्याला डिक्लेअर करावं लागतं कोणती पण गोष्टी. सपोज आपण ए ची व्हॅल्यू अशीच कुठं पण, आता सपोज ए ची व्हॅल्यू जर का आपण डिक्लेअर नाही केली आहे तर आपण तिला यूज करू शकत नाही. तर हे आपण हळूहळू बघणार आहोत. तर या गोष्टी आहे ते आपल्याला लक्षात ठेवावं लागतात. तर जर का आपण काहीतरी एक आपल्याला समजायसाठी कोणती तरी गोष्ट लिहितोय, सपोज मी इथं काय लिहिलंय की ही एक इंटिजर व्हॅल्यू आहे, पण हे इंटिजर नावाचा शब्द आपल्या Pythonच्या डिक्शनरी मध्येच नाहीये. त्याच्यासाठी आपण काय यूज करतोय, कमेंट्स. तर कमेंट्स काय करतात की ते आपल्याला एक आपल्या आपण जे पण गोष्टी जे पण प्रोग्राम लिहितोय त्या गोष्टी लिहायला हेल्प करतात आणि ती गोष्ट Python डायरेक्ट इग्नोर करतं की बाबा ठीक आहे, तू हॅशटॅग लावला आणि त्याच्यासमोर ठीक आहे, मी या गोष्टी माझ्या कोडमध्ये एक्झिक्यूट नाही करणार. तर असंच गोष्टी. तर हे बघा, जर का मी हा कोड रन केला आता तर मला एरर येईल की बाबा तुम्ही हे काय लिहिलंय असं, हे माझ्या डिक्शनरी मध्येच नाहीये. पण जर का तुम्ही कमेंट केलं तर Python Python बघल कोड पहिले प्रिंट, हा ठीक आहे, हे पण बरोबर आहे, हे पण. मग जेव्हा इथे येईल तेव्हा बघल अरे यार ही गोष्ट तर मला माहित नाहीये, पण त्याच्यासमोर बघेल तो हॅशटॅग आहे, हा ठीक आहे. मग Pythonला काय करणार आहे की ही लाईन आपल्याला ऍज it is सोडून द्यायचं आहे, जसं आहे तसंच. ते फक्त आपल्या युजर एक्सपिरियन्स साठी आहे की आपल्याला नंतर जेव्हा आपण आपण कोड बघणार आहे तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी समजेल. तर मग आता आपण बघितलं Python मध्ये Variables कसे डिक्लेअर करायचे, Python मध्ये Variables कसे डिक्लेअर करायचे, त्याच्यामध्ये वेगवेगळे Data Types जे बेसिकली यूज होत आहे सध्या. त्याच्यानंतर आपण कमेंटिंग बघितलं. कमेंट म्हणजे काय आहे की Python जेव्हा पण हा एक एखादी लाईन बघतो आणि तिच्या समोर हॅशटॅग लावलेलं दिसतंय तर Python ती लाईन कधीच एक्झिक्यूट करणार नाही. तर फॉर एक्झाम्पल आता जर का आपण ही लाईन अनकमेंट केली, ह्या लाईन समोर समोरून हॅशटॅग काढून घेतला, तर याच्यामध्ये Pythonला काय इंटिजर कळणार नाही, कळत नाहीये, फ्लोटिंग पॉइंट नंबर या गोष्टी Pythonच्या डिक्शनरी मध्ये नाहीये. त्यामुळे हा कोड जेव्हा पण आपण रन केला suppose Python main dot P Y, तर याला एरर येईल की बाबा तुम्ही इनव्हॅलिड सिंटॅक्स. तर सिंटॅक्स म्हणजे काय की Pythonची जी पण डिक्शनरी आहे, Pythonची जी डिक्शनरी आहे त्याच्यामध्ये तुम्ही ग्रॅमॅटिकली मिस्टेक करताय, तर याला म्हणायचं आपण सिंटॅक्स. तर त्याच्यासाठी आपल्याला जे पण आपण सपोज आता हे आपण इथं आपल्या समजण्यासाठी आपण काय लिहिणार आहे की we are learning about Python. तर या गोष्टी आपल्याला समजायसाठी आहे, तर या गोष्टी Pythonला समजणार नाही, त्याच्यासाठी आपण त्याला ऍज अ कमेंट यूज करणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ही लाईन तर आपल्याला Pythonला समजणार नाहीये, त्याच्यामुळे आपण तिला कमेंट करून टाकूया. तर त्याच्यानंतर आता बघूया आपण की Python मध्ये इनपुट कसे घ्यायचे. तर Python मध्ये सपोज आता आपण mostly taking input from the user, तर मोस्टली आपल्याला जे पण आपण रिअल वर्ल्ड मध्ये प्रोजेक्ट वगैरे बनवणार आहे किंवा ऍप्लिकेशन्स वगैरे आहे त्याच्यामध्ये आपण युजर कडून काही ना काहीतरी इनपुट घेतोय. तर फॉर एक्झाम्पल आपल्याला एक ऍप्लिकेशन बनवायचं आहे ज्याच्यामध्ये आपण एखाद्या मुलाचं नाव किंवा मुलीचं नाव आपण आपल्या ऍप्लिकेशन मध्ये घेतोय, त्याचं नाव आपल्याला प्रिंट करायचं आहे. हे एक छोटंसं ऍप्लिकेशन आपल्याला बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण एक कोणतं पण एक आता हे बघा, तर त्याच्यासाठी एक फंक्शन आहे इनपुट नावाचं. तर इनपुट काय करतं की तुम्ही जे जेव्हा पण हा प्रोग्राम रन कराल तेव्हा आपल्याला काहीतरी इनपुट द्यावा लागेल किंवा टर्मिनल थ्रू आपल्याला काहीतरी व्हॅल्यू टाकावं लागेल. या इनपुट वे इनपुट फंक्शनचं काम हे असतं. तर याच्यामध्ये आपण डबल कोट्स मध्ये आपण ह्या पण गोष्टी देऊ शकतो की एंटर your name. तर हा झाला एक प्रॉम्प्ट की बाबा तुम्ही या इनपुट कशासाठी घेताय, तुम्ही इनपुट नंबर घेताय का इनपुट इंटिजर घेताय का input floating point number, decimal number घेताय का इनपुट तुम्ही स्ट्रिंग घेताय. स्ट्रिंग जसं की तुम्ही जर का म्हणताय एंटर your name, तर बाय डिफॉल्ट तुम्हाला काय लागणार आहे? स्ट्रिंगच लागणार आहे. तर याच्यासाठी आपण जर का आपल्याला हे नेम प्रिंट करायचं आहे तर आपल्याला हे जे पण आपण नेम घेणार आहे इनपुट मध्ये टर्मिनल थ्रू, तर ते आपल्याला कुठेतरी सेव्ह करावं लागेल. तर आताच आपण बघितलं की कोणती पण गोष्ट सेव्ह करायसाठी किंवा स्टोअर करायसाठी आपण काय यूज करतोय? Variables. तर Variables आपल्याला Variables साठी आपण काही पण नाव देऊ शकतो. सपोज आपण इथं काय घेतोय, इनपुट मध्ये नेम घेतोय, तर मी व्हेरिएबलचं नाव देऊ शकतो नेम इक्वल टू this. तर मग ह्याचा मिनिंग काय झाला की आपण जेव्हा पण हा प्रोग्राम रन करू तेव्हा हा input function रन होईल. तर हे input function जर जेव्हा रन झालं तेव्हा आपल्याला हे एक असा प्रॉम्प्ट दिसेल आणि त्याच्या पुढे आपण लिहिणार आहे आपलं नाव. तर जे पण आपण ह्याच्यामध्ये नाव किंवा जे पण गोष्टी टाकणार आहे ते सेव्ह होऊन जाईल नेम व्हेरिएबल मध्ये. तर आपण एकदा जर का आपल्याला बघायचं आहे की हे खरं खरं मध्ये आहे तर प्रिंट नेम करून बघूया आपण. तर एकदा परत टर्मिनल ओपन करूया. टर्मिनल मध्ये हे वरचा मी कोड कमेंट करून टाकतो. हा, मग आता एकदा रन केला आपण Python main dot P Y, तर एंटर your name. तर मग बघा आता हे एंटर your name काय कशामुळे आलंय की हा जो आपण आहे input function मध्ये आपण हा प्रॉम्प्ट दिलाय की बाबा तू तुझं नाव किंवा जे पण गोष्टी तुला इनपुट द्यायची आहे ती इनपुट कर. तर, तर मी इथे इनपुट देतोय माझं नाव, तर माझं नाव तेजस आहे, तर मी तेजस दिला. तर बघितलं आपण त्याच्यानंतर हे नाव जे पण ह्याच्यामध्ये इनपुट घेतला तो स्टोअर झाला नेम व्हेरिएबल मध्ये आणि तो नेम व्हेरिएबल प्रिंट झाला या प्रिंट फंक्शन मध्ये. सो आतापर्यंत आपण बघितलं आहे की Python मध्ये आपण व्हेरिएबल डिक्लेरेशन कसं करायचं, Python मध्ये इनपुट वगैरे कसे घ्यायचे आणि त्याचबरोबर कमेंटिंग वगैरे कसे यूज करायचे. तर आपल्याला एक गोष्ट समजावी लागेल की Python मध्ये ज्या पण गोष्टी आहे, Python ही एक पहिली गोष्ट हाय लेवल लँग्वेज आहे, त्याच्यामुळे आपण जे पण विचार करतो सपोज आपल्याला काहीतरी प्रिंट करायचं आहे तर त्याच्यासाठी आपण प्रिंट लिहितो. पण जर का ह्याच्याऐवजी जर का आपण असं लिहिलं प्रिंट मध्ये पी कॅपिटल करून त्याच्यामध्ये नेम लिहिलं तर एरर येईल, कारण की प्रिंट ही जी गोष्ट आहे ही Pythonच्या डिक्शनरी मध्ये नाही. त्याच्यामुळे जे पण Pythonच्या डिक्शनरी मध्ये आहे, जे पण फंक्शन्स ऑलरेडी Python मध्ये लिहिलेले आहे त्याच गोष्टी आपण यूज करू शकतो. तर Python मध्ये फंक्शन्स म्हणजे काय ते आपण पुढे बघूया. पण Python मध्ये फंक्शन म्हणजे एक असं समजा की प्रिंट नावाचं एक ऑलरेडी बिल्ट इन फंक्शन आहे. ते फंक्शन काय करतं की बाबा काहीतरी कोड लिहिला असेल भरमसाठ की प्रिंट नावाचं फंक्शन मध्ये प्रिंट हा एक फंक्शन डिक्लेअर केला असेल Python मध्ये, त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी काहीतरी काही ना काहीतरी कोड असेल त्याच्यामध्ये.
तर तो कोड आपल्याला कशासाठी मदत करतोय की तुम्ही जे पण त्याच्यामध्ये लिहिताल की प्रिंट मध्ये प्रिंट मध्ये जेव्हा पण आपण डबल ब्रॅकेट ओपन करतो आणि क्लोज करतो, त्याच्यामध्ये जी पण गोष्ट लिहिणार आहे आपण ती गोष्ट त्याच्यामध्ये प्रिंट होणार आहे. पण त्याचं नाव काय प्रिंट फंक्शनचं स्मॉल पी मध्ये, तर त्याच्यासाठी आपल्याला पण स्मॉल पीच यूज करावं लागेल. मग आपण त्याच्यामध्ये Variables वगैरे पण डिक्लेरेशन करण्यासाठी वेगळे वेगळे रूल्स असतात. तर ते रूल्स म्हणजे कसे की बाबा तुम्ही कोणते कोणते नेम्स अलाउड आहे तुमच्या व्हेरिएबल डिक्लेरेशन करण्यासाठी. तर तुम्ही व्हेरिएबल लिहू शकता का, व्हेरिएबल इक्वल टू थर्टी, हा ठीक आहे चालेल. इफ लिहू शकता की if equal to thirty नाही. तर हे बघा इफ काय आपल्याला वेगळ्या कलर मध्ये आलेलं दिसतंय व्ही एस कोड मध्ये. तर इफ म्हणजे इफ ला आपल्याला एरर का बरं येतोय का, आपण तर जसं व्हेरिएबल डिक्लेअर करतो आपण तसंच आपण इफ ला पण इक्वल टू दिलंय थर्टी. पण Python मध्ये जे पण काही ना काहीतरी रिझर्व वर्ड्स आहे. तर रिझर्व वर्ड्स म्हणजे काय की आपण ते वर्ड्स फक्त कोणत्या ना कोणत्या टाईपच्या कामासाठी यूज करू शकतो. ते आपण Variables किंवा फंक्शन्स डिक्लेअर करण्यासाठी किंवा फंक्शन तयार करण्यासाठी किंवा व्हेरिएबल तयार करण्यासाठी त्या गोष्टी आपण यूज करत नाही. तर ते Python मधले रिझर्व वर्ड जे आहे ते आपण या फोटो मधून बघूया. तर Python मध्ये आपण true, false, none, and, or, not या हे जेवढे पण गोष्टी आहे या सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यासाठी यूज करता येत नाही आपल्याला की व्हेरिएबल डिक्लेरेशन करण्यासाठी किंवा व्हेरिएबलचं नाव तयार करण्यासाठी. तर तुम्ही नाव काय देऊ शकता, अंडरस्कोर तेजस देऊ शकता का, नाही. अंडरस्कोर तेजस देऊ शकता का, तर Tejas equal to underscore Tejas equal to आपण दिलं थर्टी सपोज. तर मग प्रिंट अंडरस्कोर तेजस, हा तर मग हे होऊ शकतं का, एकदा बघूया रन करून. Python main dot P Y. हा तर मग परत इथं आपल्याला इनपुट आलाय, तर इनपुट मध्ये आपण नेम दिलं तेजस आणि थर्टी आलं. तर थर्टी कशामुळे प्रिंट होत आहे, आपण अंडरस्कोर तेजस मध्ये काय व्हॅल्यू दिली थर्टी, त्याच्यामुळे आलं ते प्रिंट तेजस केल्यावरती आपण थर्टी आलं. तर आता हे ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया, हा तर अंडरस्कोर मुळे पण चालतं. आपण मी सध्या हा इनपुट वाला फंक्शन सध्या कमेंट करून घेतो. मग आपण आता पुढचं बघूया की आपण अजून कशा प्रकारे Variables डिक्लेअर करू शकतो. तर एक तर हे झालं. तर मग आता आपण बघूया की प्लस टेन प्लस तेजस नावाचा आपण व्हेरिएबल डिक्लेअर केला, त्याच्यामध्ये थर्टीन व्हॅल्यू दिली वन थ्री सपोज. तर ही आपल्याला व्हेरिएबल डिक्लेअर डिक्लेरेशन मध्ये प्लसने किंवा कोणत्या तरी ऑपरेटरने आपण आपल्या Python मध्ये व्हेरिएबल डिक्लेअर करू शकतो का. तर एकदा आपण प्रिंट करून बघूया की खरंच अलाउड आहे का असं Python मध्ये.
हा प्लस तेजस. ओके. हम्म. तर मग हे बघा, इथं परत एरर तर यूज लागले. म्हणजे आपण अशा गोष्टी की ज्याच्यामध्ये स्टार्टिंग मध्ये ऑपरेटर हे यूज नाही करू शकत, पण अंडरस्कोर यूज करू शकतो. हा, एकदा तरी पण रन करून बघूया की काय एरर येतं आपल्याला. Python main dot P Y. हा, plus can not assign expression here maybe. हा, मग असा काहीतरी एरर आला आपल्याला, सिंटॅक्स एरर आहे की बाबा तुम्ही प्लस किंवा कोणते पण ऑपरेटर तुम्ही स्टार्टिंगला यूज करू शकत नाही कोणत्या पण व्हेरिएबल डिक्लेरेशनसाठी. तर मायनस तेजस यूज केला इक्वल टू थर्टी, तर हे चालेल का बघायसाठी आपण एकदा प्रिंट करून बघूया. इथं परत एरर आलं, मायनसला पण एरर येते, सगळ्या गोष्टींना एरर येते. फक्त अंडरस्कोर साठी आपल्याला वर्क होऊन जात आहे, अंडरस्कोर तेजस साठी हे वर्क होऊन जातं. तर आपण व्हेरिएबल नंबरनी पण स्टार्ट करू शकतो. सपोज थर्टी तेजस, तर हे पण नाही चालणार. मे बी वन तेजस. तर आपण नंबरने सुद्धा व्हेरिएबल स्टार्ट करू शकत नाही. हा, पण त्याच्यानंतर तेजस अंडरस्कोर थर्टी फोर असं काहीतरी लिहिलंय तर ते चालतं. हा, तर हे परफेक्टली रन होईल. तेजस अंडरस्कोर फोर एकदा रन करून बघूया Python main dot P Y. हा, तर मग हा वाला एरर येतोय प्लस थर्टीन वाला. तर याला आपण कमेंट करूया. म्हणजे कमेंट केल्यावरती काय होणार आहे, हा कोड Python बघल, हा ठीक आहे, मला हा या कोडला इग्नोर करायचा आहे असं समजून तो हा कोड एक्झिक्यूटच करणार नाही. तर एकदा परत एकदा रन करून बघूया Python main dot P Y. हा, आलं का Python थर्टी थर्टी कशासाठी आलंय, प्रिंट अंडरस्कोर तेजस. हा, पहिले हे अंडरस्कोर तेजसला आपण काय व्हॅल्यू दिली आहे थर्टी, त्याच्यामुळं ह्या इथं आपण प्रिंट काय केलं अंडरस्कोर तेजस, त्याच्यामुळे प्रिंट काय झालं थर्टी. त्याच्यानंतर खालच्या लाईनवर आला अंडरस्कोर तेजस इक्वल टू परत थर्टी आपण इनिशियलाइज केलं. त्याच्यानंतर तेजस अंडरस्कोर फोर याच्यामध्ये आपण व्हॅल्यू काय दिली आहे, एक स्ट्रिंग व्हॅल्यू दिली आहे तेजस नावाची. त्याच्यानंतर आपण त्या व्हॅल्यू या व्हेरिएबलला तेजस अंडरस्कोर फोर ला प्रिंट केलं तेव्हा आला आपल्याकडे आन्सर तेजस. हा, तर मग आता आपण बघूया की व्हेरिएबल डिक्लेरेशन आपल्याला कशा कशा प्रकारे अलाउड आहे आणि कशा कशा प्रकारे नाही. तर आता आपण बघितलं की कोणत्याच ऑपरेटरनी कोणत्याच प्लस किंवा मायनस किंवा मल्टिप्लिकेशन या गोष्टींनी आपण व्हेरिएबल स्टार्ट करू शकत नाही. तर हे बघा इथंच एरर येत आहे. तर एक तर गोष्ट लक्षात ठेवायची आहे, फक्त आपण कोणत्याही नंबरनी स्टार्ट करू शकत नाही व्हेरिएबलचं नाव. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणतेही स्पेशल कॅरेक्टर नाही लावता येणार आपल्याला, ऍट the rate किंवा हॅशटॅग किंवा ज्या पण गोष्टी येते त्या गोष्टी आपल्याला स्टार्टिंगला व्हेरिएबलच्या लावता येणार नाही. Suppose at the rate name equal to Tejas, तर इक्वल टू थर्टी सपोज, तर हे पण चालणार नाही. तर मेन गोष्ट लक्षात ठेवा की आपण कोणत्याही नंबरनी आपण व्हेरिएबलचं नाव स्टार्ट करता येणार नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, कोणत्याही स्पेशल कॅरेक्टरने suppose at the rate dollar या गोष्टी या जेवढे पण साईन्स आहे त्याच्याने सुद्धा आपला व्हेरिएबल डिक्लेरेशनचं नाव स्टार्टिंग होणार नाही. त्याच्यानंतर फक्त एकच गोष्ट स्पेशल कॅरेक्टर मध्ये अलाउड आहे, ती काय की अंडरस्कोरने आपलं नाव किंवा आपलं name underscore name equal to आपण तेजस असं टाकू शकतो, याच्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही. पण फक्त आपण वेग दुसरे कोणतेही स्पेशल कॅरेक्टर जे पण at the rate, dollar, percentage या गोष्टींनी आपण व्हेरिएबलचं नाव स्टार्ट करता येणार नाही. हा, तर मग त्याच्यानंतर आपण आपल्या व्हेरिएबलमध्ये स्पेस देऊ शकतो का? Tejas, suppose Tejas one two ten हा असं लिहिलंय, तर हे नाव आपल्याला टाकता येईल का व्हेरिएबल डिक्लेरेशन करण्यासाठी? तर हे पण नाही चालणार. म्हणजे याचं मिनिंग काय होतं की आपण जेव्हा आपण व्हेरिएबल डिक्लेअर करतोय त्याच्यासाठी आपल्याला एकाच वर्डमध्ये आपल्याला कम्प्लीट व्हेरिएबलचं नाव द्यावं लागतं. तर फॉर एक्झाम्पल हे चालणार नाही, स्पेस चालणार नाही. जर का तुम्हाला स्पेस द्यायचाच आहे की तुम्हाला काहीतरी अशी गोष्ट आहे की जी दोन वर्ड्सने फॉर्म होती, तर त्याच्यासाठी तुम्ही असं द्या तेजस अंडरस्कोर टेन, तर अशी गोष्ट चालून जाईल. पण स्टार्टिंगला आपल्याला व्हेरिएबल जेव्हा पण आपण व्हेरिएबलचं नाव डिक्लेअर करतो तेव्हा स्टार्टिंगला आपण नंबर देऊ शकत नाही, त्याच्यानंतर स्पेशल कॅरेक्टर सुद्धा देऊ शकत नाही, आणि त्याच्यानंतर जेव्हा पण आपण व्हेरिएबल डिक्लेअर करतोय त्याच्यामध्ये स्पेस डिक्लेअर करू शकत नाही. बस, बाकी सगळ्या गोष्टी आपण यूज करू शकतो. तर चला आपण जेवढं पण आपण आता काही शिकलो आहे त्याचा एक एंड आपण एका गेम स्वरूपामध्ये आपण एंड करूया. तर आपण काय काय शिकलो? Variables, त्याच्यानंतर कमेंटिंग आणि इनपुट कसं घ्यायचं, एक्सेट्रा एक्सेट्रा या गोष्टी आपण शिकलो आहे. तर आपण एक त्याच्यावरती गेम बनवूया की असा एक गेम बनवू त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमचं नाव घेणार आहे, त्याच्यानंतर तुमची बर्थ डेट, त्याच्यानंतर तुम्ही काय काय इनपुट घेणार आहे, तुमचा फेवरेट फेवरेट कलर घेऊ शकता, फेवरेट कलर सपोज, हा ओके, या गोष्टी आपण इनपुटमध्ये घेणार आहोत आणि त्या गोष्टी आपण फायनली डिस्प्ले करणार आहोत की बाबा ह्या या गोष्टी माझ्या फेवरेट, माझं नाव आहे, माझं बर्थडे आहे आणि माझा फेवरेट कलर. तर ठीक आहे, चला सुरुवात करूया आपल्याला हे हा गेम बनवायसाठी. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय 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 इनपुट घ्यावं लागणार आहे? नेम, बर्थ आणि फेवरेट कलर. तर हे सगळे जेव्हा पण आपण इनपुट घेतला त्याच्यानंतर आपण शेवटी सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी आपण प्रिंट करणार आहोत. तर चला एक एक करून सुरू करूया. सगळ्यात पहिले काय घ्यायचं आपल्याला? इनपुट नेम, नेम घ्यायचं आहे. तर नेम एक व्हेरिएबल डिक्लेअर केला. तर मग त्याच्यासाठी काय काय इनपुट घ्यायसाठी आपल्याला काय लागतं? टर्मिनल थ्रू आपल्याला इनपुट जर का घ्यायचं आहे तर आपण कोणतं फंक्शन लागतं? इनपुट नावाचं, इनपुट नावाचं फंक्शन लागतं. त्याच्यासाठी आपण काय करावं लागतं? ब्रॅकेट्स ओपन करावं लागतं आणि बस झालं. त्याच्यामध्ये ऑप्शनल आहे की तुम्ही प्रॉम्प्ट देऊ शकता, पण मग ते आपल्या एक्सपिरियन्ससाठी आपण प्रॉम्प्ट देतो, पण ते जरी आपण नाव प्रॉम्प्ट दिला नाही तरी चालतं, तरी काही प्रॉब्लेम नाही. हा कोड परफेक्टली रन होणार आहे. तुम्हाला दाखवतो मी एकदा. तर सपोज हे पहा, आता हा कोड रनिंगच आहे. ते जेव्हा जेव्हा आपल्याला इथं पर्सेंटेज साईन दिसतंय का? नाही. तर मग हा कशाची वाट बघतोय की बाबा काहीतरी टर्मिनल थ्रू युजर जो आहे तो इनपुट देईल. सपोज मी दिला तेजस, तेव्हा त्याच्यानंतर हा कोड एक्झिक्यूट होईल आणि कम्प्लिटली रन होईल. तर असं त्याच्यासाठी आपण आपल्याला इथं कळतंय का की बाबा काय आहे, काय चाललंय काय नाही. जर का आपण इनपुटमध्ये प्रॉम्प्ट दिला असा की सपोज एंटर your name, तेव्हा आपल्याला कळेल ना की हा ठीक आहे, हा प्रोग्राम ऍक्च्युअली आपल्याकडून काहीतरी इनपुट घ्यायसाठी मागतोय. तर ते इनपुट काय आहे, ते एंटर your name. तर मग एंटर your name तर आपण करू शकतो तसं. तर मग हा कोड मी सध्या बंद करतो आणि ते सगळं आपण करूया पुढे हळूहळू. तर मग नेम आला, त्याच्यानंतर काय घ्यायचं आपल्याला इनपुट बर्थ डेट. तर मग बर्थ बर्थ डेट आपण आताच बघितलं की बर्थ डेट मध्ये आपण आपण असं व्हेरिएबल डिक्लेअर करू शकत नाही ज्याच्यामध्ये स्पेस आहे. जरी आपण असं केलं तर इक्वल टू बर्थ डेट मध्ये इनपुट घे इनपुटच घ्यावं लागेल आपल्याला युजर कडून, एंटर your birth date. पण तरी पण इथं प्रॉब्लेम असेल, त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये एकतर आपण कम्प्लिटली असं जोडून घेऊया, नाहीतर त्याच्याऐवजी आपण एक अंडरस्कोर देऊन त्याला हे करू शकतो आपण सेपरेट सेपरेट बर्थ आणि डेट म्हणून. तर मग ह्याच्या पुढे आपण एक कोलन दिला सपोज की बाबा तुम्ही इनपुट मारा आणि एक स्पेस दिला, म्हणजे जेव्हा पण आपण रन करू प्रोग्राम तेव्हा हे येईल आणि त्याच्या पुढे एक स्पेस राहील, कारण की आपण जे पण डबल कोट्स मध्ये देतो ती एक ऍज अ स्ट्रिंग देते आणि स्पेस पण हा एक कॅरेक्टर आहे, त्याच्यामुळे एक स्पेस आपल्याला भेटेल. जर का आपण हा स्पेस नाही दिला तर बघूया आपण काय होतंय. सपोज परत एकदा आपण रन करूया Python main dot P Y. हा एंटर your name आला, मी टाकला तेजस, त्याच्यानंतर एंटर बर्थ डेट, तर मग मी टाकलं zero four slash zero four slash two thousand four, ही माझी बर्थ डेट आहे. पण हे बघा या कोडमध्ये आपण इथे स्पेस नव्हता दिला कोलनच्या पुढे, त्याच्यामुळं आपल्याला जेव्हा पण आपण एंटर your birth date त्याच्यानंतर याच्या पुढे काही स्पेस आला का नाही, पण इथं आलाय का, कशामुळे, कारण की आपण इथे एक स्पेस दिलाय स्ट्रिंग मध्ये. तर हे एक युजर एक्सपिरियन्स साठी आहे, बाकी काहीच नाही. तर मग आपण एंटर केलं तर ही जी बर्थ डेट आहे आपली ती सेव्ह होऊन जाईल कशामध्ये, बर्थ डेट मध्ये. हा ठीक आहे, आपण त्याच्यासाठी आपण एक स्पेस देऊ स्पेस देऊया, ते ते दिसायला चांगलं दिसतं, बाकी काही नाही. मग त्याच्यानंतर आपण काय इनपुट घेतोय युजर कडून की बाबा your favourite colour, favourite underscore colour equals input enter your favourite colour. मग एक स्पेस देऊन टाकलं ते कशा युजर एक्सपिरियन्स साठी. तर मग आपल्याकडे काय काय गोष्टी आल्या, नेम आलं, बर्थ डेट आलं आणि फेवरेट कलर आला. मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी प्रिंट करायच्या आहेत. तर suppose print your name is, हा मग आता जेव्हा पण आपल्याला हे असे व्हेरिएबल नेम्स प्रिंट करायचे असतात ना, तेव्हा जेव्हा पण हे ही जी झाली आपण प्रिंट मध्ये, तर ही आपण एक स्ट्रिंग देतोय, तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, पण आपले जे Variables आहे ते काय स्ट्रिंग नाहीये, म्हणजे एक कॉन्स्टंट नाहीये, ते आपल्याला हे जेवढं पण कोलन आहे, हे जेवढे पण आपले प्रिंट मधले जेवढे पण डबल कोट्स आहे त्याच्या बाहेर प्रिंट करावं लागतं. तर एक त्याच्या पुढे गेलो आपण एक कोमा द्यायचा आणि त्याच्यावरती लिहायचं नेम. तर हे झालं इथं your name is, त्याच्यामध्ये जे पण आपण इनपुट देणार आहे ते. त्याच्यानंतर print your birth date is, त्याच्या पुढे एकदा कोलन द्यायचा आणि आपल्याला काय, आपल्याला हे प्रिंट करायचं की व्हेरिएबल नेम प्रिंट करायचंय. त्याच्यासाठी आपण या इथे तर हे टाकलं तर ते ऍज अ स्ट्रिंग आहे, ऍज अ स्ट्रिंग कन्क्लूड करेल की बाबा फेवरेट फेवरेट कलर तर हे स्ट्रिंग आहे, पण आपल्याला ते नाही पाहिजे. म्हणून आपण जर का व्हेरिएबल व्हेरिएबलला आपल्याला प्रिंट करायचं आहे तर कोट्सच्या बाहेर करायचं, डबल कोट्सच्या बाहेर एक कोमा द्यायचा आणि त्याच्यावरती लिहायचं जे पण आपलं व्हेरिएबलचं नाव आहे ते. मग त्याच्यानंतर काय आपला फेवरेट कलर बाकी आहे, युअर, हा मग आता डबल कोट्स मध्ये करावं लागेल your favourite colour is, त्याच्यानंतर कोलन दिला. परत आपल्याला काय करायचंय, प्रिंट करायचंय व्हेरिएबल. पण व्हेरिएबल प्रिंट करण्यासाठी आपल्या आपण इथं जर का प्रिंट केलं तर इथं प्रिंट केल्यावरती काय होईल, हे कम्प्लिटली ऍज अ स्ट्रिंग येईल. पण आपल्याला कम्प्लिटली ऍज अ स्ट्रिंग नाही पाहिजे, आपल्याला पाहिजे हे as a variable variable choose करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण ह्याला लिहिणार आहे इकडे बाहेर, डबल कोट्सच्या बाहेर. मग चला एकदा आपला गेम तयार झालाय की नाही ते बघूया. मी हा कोड रन करतो, python main dot P Y. हा एंटर your name, मी टाकलं Tejas. Your birthday zero four slash zero four slash two thousand four. त्याच्यानंतर your favourite colour, माझा रेड फेवरेट कलर आहे त्याच्यामुळे मी रेड टाकतोय. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमचा फेवरेट कलर टाकू शकता. मी टाकलं एंटर. मग हे बघा आपलं झालं code run. Your name is Tejas, your birth date is zero four zero four two thousand four and your favourite colour is red. तर हे बघा आपण सध्या दोन चारच गोष्टी शिकला आणि त्याच्यामध्ये एवढा अमेझिंग प्रोजेक्ट तयार केला आहे. छोटंसंच आहे पण आपल्याला एक चांगलं गोष्ट समजली आहे की आपण हे पायथन थ्रू काय काय करू शकतो. तर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.